Amravati येथे प्रदीप मिश्रा यांचे शिवपुराणाचे आयोजन करण्यात आले होते. त्यातून त्यांनी अंधश्रद्धा प्रचार प्रसार केला असून अवैज्ञानिक बाबींचा प्रचार करून छेद देण्याचे काम केले आहे. याविरुद्ध एकत्र येत जिल्ह्यातील सर्वच पुरोगामी विचारांच्या संघटनांनी एकत्र येत लोकचिंतन आंदोलन नावाखाली आगळेवेगळे आंदोलन केले. यावेळी कर्मयोगी गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त गाडगेबाबांना माफी मागून आम्ही कमी पडलो अशी आर्त माफी मागून आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्वांनी गाडगेबाबा यांची माफी मागितली. त्यानंतर महापुरुषांच्या नावांचा जयघोष करण्यात आला. याबद्दल जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कॉम्रेड पंकज आवारे, आंदोलनाचे संयोजक डॉक्टर तुषार देशमुख, गुरुदेव अध्यात्म गुरुकुलचे रवी मानव, आयोजन समिती हरीश केदार, ज्ञानेश्वर डवरे, रवी कोंडे, सुभाष पटवर्धन, श्रीकृष्ण धोटे, संकल्प अकादमीचे डॉक्टर अजय यावले, माजी पोलीस अधिकारी मोरेश्वर देशमुख, जिजाऊ ब्रिगेडच्या मालिनी तायडे, हर्षा ढोक, सुचिता देशमुख, विजया देशमुख, घर घर संविधानचे मिलिंद लांडपांडे, जाणीव प्रतिष्ठानचे प्रदीप पाटील, आझाद संघटनेचे किरण गुडदे, तेलमोरे यांच्यासह संभाजी ब्रिगेडचे अंकुश घरड, करण तायडे, निलेश सोनटक्के, अजित काळबांडे, प्राची उमाडे, सुनील तायडे सह संकल्प अकादमीचे विद्यार्थी उपस्थित होते.
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये Amravati जिल्हा हा गाडगेबाबा आणि तुकडोजी महाराजांच्या नावाने ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये तुकडोजी महाराज, गाडगे महाराजांनी पूर्ण महाराष्ट्रभर जे आयुष्यभर ज्या तत्वांसाठी, ज्या मूल्यांसाठी झगडले त्याची पायमल्ली होताना आपल्याला दिसत आहे. गेल्या 5 दिवसापासनं हे जे महाराज आलेले आहे, मिश्रा महाराज, हे जादूटोणा विरोधी कायदा आणि केंद्राच्या ड्रग्ज अँड रेमेडीज ॲक्टनुसार जे काही गुन्हे आहेत हे सर्व गुन्हे
महाराजांनी त्या काळामध्ये प्रश्न कदंब नावाचा बुवाबाजीचा दंभस्फोट करणारा असा ग्रंथ लिहिला का आज आम्ही तुकार वगैरे असे शब्द वापरतोय कमी पडतात. गुलाबराव महाराजांनी ज्या ग्रंथामध्ये या साऱ्या प्रदीप मिश्रासारख्या, तत्कालीन आसारामसारख्या, बागेश्वरसारख्या सर्व मंडळीचा जो परामर्श घेतला आहे, जो विद्यापीठाच्या अभ्यासक्रमातही मागे होता आपल्याकडे, आणि अशा याच्यामध्ये इतके चांगले संत आपल्या भूमीमध्ये असताना जर प्रदीप मिश्रासारखा एक तुकार माणूस आणि जो कॅन्सरचा आजार बसू शकतो, जो बेलपत्रे वाहून मुलं पास होऊ शकतो असं म्हणतो आणि अत्यंत अवैज्ञानिकदृष्ट्या जो विचार मांडतो त्याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि ते निवेदन आपण सादर केलं.
Bureau report, Vidarbha news, Amravati.